माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र अमरावती यांनी अकोला पोलीस दलातील उत्कृष्ट कामगिरी करणारे चार पैरवी पोलीस अंमलदार यांना न्यायालयीन खटल्यामध्ये दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त शिक्षा असलेल्या दोषसिद्धीसाठी प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले. आज दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता विजय हॉल, पोलीस अधीक्षक कार्यालय येथे माननीय श्री रामनाथ पोडके, विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र अमरावती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गुन्हे आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीकरिता माननीय पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच प्रभारी शाखा प्रमुख बैठकीकरिता उपस्थित होते. सदर गुन्हे बैठकीमध्ये शरीराविरुद्धचे गंभीर गुन्हे, मालमत्ता संबंधीचे गुन्हे उकल तसेच प्रतिबंध कारवाई, गुन्हे दोषसिद्धीचे प्रमाण, त्याचप्रमाणे ऑनलाईन फ्रॉड, सामाजिक उपक्रम तसेच आगामी निवडणूक मतमोजणी, कायदा व सुव्यवस्थाबाबत सविस्तर आढावा घेण्यात आला. अकोला जिल्ह्यात विविध ठिकाणी नुकते न्यायालयाकडून आरोपींना कठोर शिक्षा देणारी दोषसिद्धी झाली, त्याबद्दल समाधान व्यक्त केले. कोर्ट पैरवी म्हणून कामकाज पाहणारे पोलीस अंमलदार सहाय्यक फौजदार सतीश हाडोडे, पोलीस स्टेशन बोरगाव, अपराध नंबर दोनशे आठ ऑब्लिक सतरा, कलम तीनशे शहात्तर भादवीमध्ये दहा वर्ष कारावासाची शिक्षा, तीन हजार रुपये दंड. पोलीस हवालदार विजय सोळंके, पोलीस स्टेशन हिवरखेड, अपराध नंबर त्रेसष्ट ऑब्लिक पंधरा, कलम तीनशे दोन भादवीमध्ये आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा, एक लाख ऐंशी हजार रुपये दंड न भरल्यास पाच वर्ष अधिक कारावासाची शिक्षा. पोलीस हवालदार प्रकाश जोशी, पोलीस स्टेशन अकोट शहर एक, अप अपराध नंबर एकशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार वीस, कलम तीनशे शहात्तर भादवी दुहेरी जन्मपेट व दीड लाख रुपये द्रव्यदंडाची शिक्षा. अपराध नंबर चारशे बेचाळीस ऑब्लिक एकोणीस, कलम तीनशे दोन भादवीमध्ये दोषी ठरवून दहा वर्ष कारावासाची शिक्षा. महिला पोलीस हवालदार रेखा हातोलकर, पोलीस स्टेशन बाळापूर, अपराध नंबर आठशे सात ऑब्लिक दोन हजार वीस, कलम तीनशे दोन भादवी जन्मपेठेची शिक्षा व पाच हजार रुपये दंड आकारण्यात आला. या गुन्ह्यात उत्कृष्ट कामगिरीबाबत प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.